नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या गप्पांच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करते. आजचा विषय जो आहे ना, तो ॲक्च्युली मला आज ना सगळ्या मुलांशी गप्पा मारायच्या आहेत. मुलांशी म्हणजे तरुणांशी, तरुणींशी. त्याला कारण काय झालं माहिती आहे? परवा मी इंदोरहून पुण्याला चालले होते आणि मध्ये 11-11:30 वाजता, रात्रीच्या 11-11:30 वाजता मध्ये कुठेतरी बस थांबली आणि त्यांनी सांगितलं की एक 10 मिनिटाचा स्टॉप आहे. तर मी एकटीच होते, 10 मिनिटाचा स्टॉप आहे, गाडीत बसून कशाला, म्हणून मी थोडंसं म्हटलं आपण फिरूयात जरा बाहेर गाडीच्या जवळच. मला कारण गाडी सोडून लांब जायला नको वाटतं, कारण गाडीचे नंबर पण हल्ली सारखे असतात प्रायव्हेट गाड्यांचे. तर म्हटलं आपण तिथेच फिरूयात. गाडीच्या बाहेर पडले, तिथे बाजूलाच एक पानटपरी होती आणि तिथे एक 18, आमच्याच बसमधली एक 18-20 वर्षाची, 20-21 वर्षाची तीन मुलं, दोन मुली आणि एक मुलगा, ते तिघंजणं तिथे गेले. सगळ्यात आधी तो मुलगा तिथे गेला. मग त्याने सिगरेट मागितली, सिगरेट घेतली, सिगरेट ओढायला लागला. मग ह्या दोन मुली खाली उतरल्या, त्या पण त्याला जॉईन झाल्या आणि तिघंजणं अगदी शेअर करून ती सिगरेट ओढत होते. हे चित्र पाहिल्यानंतर ना मला खूप अस्वस्थ व्हायला झालं. 18-20 वर्षाची मुलं जी शिकण्यासाठी म्हणून पुण्याला चाललेली असतील कदाचित, मला माहिती नाही, पण ती मित्र असावेत, एका कुटुंबातले नक्कीच नव्हते, ते मित्रमैत्रिणी असावेत किंवा एका कुटुंबातले जरी असले तरीसुद्धा ही जी 18-20 वर्षाची मुलं आहेत, शिकण्यासाठी म्हणून दुसऱ्या शहरात चाललेली आहेत. आईवडिलांनी मोठ्या विश्वासाने ह्या मुलांना एकट्याला शिकण्यासाठी म्हणून पाठवलेलं आहे आणि असं असताना ही मुलं ज्या पद्धतीने, म्हणजे सिगरेट ओढणं ही गोष्ट त्यांच्यासाठी नवी नाही हे लक्षात येत होतं. तर मला असं वाटलं की ह्या मुलांशी बोलायला पाहिजे, म्हणून मी त्यांच्याजवळ जाऊन म्हटलं की मुझे भी देना. त्यांनी माझ्याकडे चमकून पाहिलं. एकतर हे खूप अनपेक्षित होतं, कारण मी ज्या वयाची आहे आणि ती मुलं ज्या वयाची आहेत, वयामध्ये इतकं प्रचंड अंतर आहे आणि आपल्या आईच्या वयाची बाई येऊन म्हणते की मुझे भी देना म्हटल्यानंतर ते माझ्याकडे चमकून पाहायला लागले आणि मग चपापले. मग हातातली सिगरेट टाकून दिली आणि म्हणाले, आंटी अच्छा नहीं होता है, आपकी सेहत देखो. मला इतकं गंमत वाटली की माझ्या तब्येतीचा विचार करणारी ही मुलं स्वतःच्या तब्येतीचा विचार का करत नसतील बरं. तर मग मी म्हटलं की आप अपनी तबीयत का ख्याल रखते हो? तर त्याने म्हणजे माझ्याकडे असं पाहिलं आणि मग एकमेकात कुजबुजले, आ गए ज्ञान देने के लिए. म्हणजे त्यांना असं होतं की कुणीतरी आपल्याला ज्ञान द्यायला सारखं येतं, हे जी त्यांची भावना होती आणि त्यांच्या बोलण्यातून ते मला समजलं. मग मी त्यांना असं म्हटलं की बेटा ये ज्ञान नहीं है, विज्ञान है, आप समझो, मैं ज्ञान देने के लिए नहीं आई हूँ, विज्ञान समझते हो ना. तर मग त्या मुलांनी माझ्याकडे चपापून पाहिलं आणि मग मी त्यांना सांगितलं की बेटा, जी सिगरेट ओढून किंवा अल्कोहोल घेऊन तुम्हाला शरीराच्या एवढे आजारपण येणार आहेत, शरीरात एवढा प्रचंड प्रमाणात नुकसान शरीराचं होणार आहे, हे सगळं तुम्हाला समजतं आणि तरीही तुम्ही हे ओढता का? तर ते कूल आहे. हे कूल आहे हे तुम्हाला कसं समजलं? म्हणजे कूलची व्याख्या काय आहे? कूल काय आहे? की व्यायाम करणं कूल आहे, तुम्ही ट्रेकिंगला जा ते कूल आहे. आता तुम्ही म्हणाल की पुन्हा हे सुद्धा तुम्ही ठरवणार का आम्हाला काय कूल वाटतं? मला फक्त एक सांगा की तुमच्या व्याख्येत बसणारा असा एखादा कूल माणूस की जो फक्त ह्या कूल असण्याच्या कारणापायी मोठा आहे, त्याचं नाव खूप मोठं आहे, नाव लौकिक आहे, असा एक तरी माणूस आहे की तुमच्या कूलच्या व्याख्येत बसणारा माणूस जो पार्टिंग हार्ड आणि स्मोकिंग आणि ड्रिंकिंग ऑकेजनली वगैरे हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत असं करणारा जो कूल माणूस, म्हणजे तुम्हाला पाहिजे ते कपडे तुम्ही घालता, ते स्वातंत्र्य तुम्हाला आहे, असलं पाहिजे, पण म्हणून त्या स्वातंत्र्याचा आपण गैरफायदा घेत नाहीत ना, हे बघायला हवं. परवा पुण्यातल्या त्या दोन मुलींचा किस्सासुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गावाखेड्यातल्या ह्या मुली शहरामध्ये शिकायला येतात आणि हे उद्योग करतात. तुम्ही तुमच्या आईवडिलांना फसवताय असं तुम्हाला वाटत नाही का? कदाचित तुमच्या घरामध्ये जर असं वातावरण असेल, दुर्दैवाने घरामध्येही जर ह्या गोष्टी खूप कॅज्युअली घेतल्या जात असतील, तरीसुद्धा तुम्ही आता 18 वर्ष पूर्ण झालेली मुलं आहात, म्हणजे तुम्हाला हे नक्की माहिती आहे, विचार करण्याची तुमची ताकद आहे की काय कूल आहे हे तुम्हाला समजायला हवं. बाहेरच्या देशामधली लोकं जेव्हा आपलं अनुकरण करून आपला पेहराव ते घेतात तेव्हा त्यांना ते कूल वाटतं. तसंच आपण पण त्यांचा पेहराव घेतो ते आपल्याला कूल वाटतं, पण म्हणून आपल्या सवयी ते घेतात तेव्हा त्यांना ते कूल वाटतं, कारण आपल्या सवयी, आपल्या आयुर्वेदामध्ये जे सांगितलेलं आहे, आपल्या संस्कृतीत जे सांगितलेलं आहे, व्यायामाचं महत्त्व, शरीराला तुम्ही कसं निकोप ठेवाल त्याचं जे महत्त्व सगळं सांगितलेलं आहे ते खरंचच कूल आहे. त्याचा अभ्यास करा. फक्त सनातन सांगताय आणि तुम्हाला संस्कृती आपली माहिती नाही आहे, त्याचा अर्धवट अभ्यास आहे म्हणजे तुम्हाला त्याला नावं ठेवण्याचा अधिकार नाही मिळत. इथे मला एक गोष्ट आठवते की एका मुलांनी विचारलं की तुम्ही जपान पाहिला आहे का? तर दुसऱ्या समोरच्या माणसाने सांगितलं नाही पाहिला. तर त्या मुलाने असं सांगितलं की तुम्ही जपान पाहिला नाही आहे म्हणजे तो जपान नाहीच आहे असं होत नाही ना, तो आहे कुठेतरी, त्याचा अभ्यास तुमचा कमी आहे. तर जेव्हा आपला अभ्यास कमी असतो तेव्हा त्या गोष्टी नाकारण्याकडे आपला जास्त कल असतो. हे तरुण मुलांनी लक्षात घेतलं पाहिजे, आपल्या संस्कृतीचा अभ्यास केला पाहिजे, कूलची व्याख्या समजली पाहिजे. शरीर आणि मन ह्या दोन्ही गोष्टी एकमेकांशी इतक्या निगडीत आहेत आणि तरीही तुम्हाला हे समजत नाही की शरीराची तुम्ही काळजी घेतली तर ॲटोमॅटिकली तुमचं मन स्वस्थ राहणार आहे. मनाची काळजी घ्यायची म्हणजे फक्त सायकॅट्रिस्टकडे जाणं हे सुद्धा हल्ली कूल वाटायला लागलेलं आहे. त्याच्या आधी शरीर निकोप ठेवण्याकडे तुमचा कल असू दे, ती गोष्ट सगळ्यात जास्त कूल आहे हे लक्षात ठेवा. शरीर निकोप राहिलं तर मन निकोप राहणार आहे आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कूलची व्याख्या बदलण्याची खूप गरज आलेली आहे आणि मला असं वाटतं की आईवडिलांनी पण ह्या बाबतीमध्ये खूप स्ट्रिक्ट राहणं गरजेचं आहे. मुलांच्या सायकॉलॉजीचा अभ्यास करून त्यांना हवी तशी सूट देणं म्हणजे आईबापसुद्धा कूल असण्याचं लक्षण नाही आहे हे. बापू तू तो सेहत के लिए हानिकारक है ही भूमिका कधीतरी घ्यावी लागणार आहे आपल्याला आणि हे आपल्यासारख्या पालकांनी लक्षात घेण्याची गरज आहे की मुलांना हे समजावून सांगणं, व्यसनाधीनतेकडे ही जी मुलं वळतायत कूल म्हणून, फॅशन म्हणून, ह्या गोष्टी फॅशन करण्याच्या नाहीत. याच्यामुळे आपलं शरीर आपण बिघडवतोय, पर्यायाने आपलं मन बिघडवतोय, हे समजावून सांगण्याची गरज आलेली आहे. आणि म्हणून घराघरातून सुद्धा या बाबतीमध्ये खूप कडक मला वाटतं की थोडंसं आईवडिलांनी राहायला हवंय. आपण मुलांच्या मानसिकतेचा विचार करतो, त्यांच्या सायकॉलॉजीचा विचार करतो आणि म्हणून त्यांच्याशी आपण त्यांच्या व्याख्येत कूल राहण्याचा प्रयत्न करतो. तर हे आता कूल राहणं जरा आता थोडंसं कूल घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. थोडं थंड घ्या आता. आता थोडंसं मुलांना वेळीच हे सांगणं गरजेचं आहे की तुम्ही जे करताय ते चुकीचं करताय आणि हे चुकीचं करताय हे सांगण्याचा अधिकार मी इतकी वर्ष तुमच्यापेक्षा इतके अनुभव घेतलेले असल्यामुळे मी हे अधिकारवाणीने सांगू शकते, सांगू शकतो. हे अगदी ठामपणे सांगण्याची गरज आलेली आहे. म्हणजे हे जे चित्र दिसतंय की अभ्यासासाठी म्हणून दुसऱ्या शहरात जाऊन इतरांना दाखवण्यासाठी, तर दाखवणं आणि असणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. हे तरुण पिढीला समजावून सांगणं गरजेचं आहे. तुम्ही कूल असलं पाहिजे, कूल दिसलं नाही पाहिजे. दिसण्याकडे जास्त कल तरुण पिढीचा आहे. हे दिसणं फार महत्त्वाचं नाही आहे, असणं महत्त्वाचं आहे. हे जेव्हा तरुण पिढीला समजेल तेव्हा स्वतःहून, सगळेच तरुण असे आहेत असं मी म्हणणार नाही, खूप आशादायी चित्र आहे आणि खूप तरुण पिढी सजग आहे आपल्या संस्कृतीबाबत, सनातन धर्माबाबत आणि आपल्या सगळ्याच जुन्या गोष्टी म्हणजे टाकाऊ आहेत हे नाही, हे बऱ्याचशा तरुणांना माहिती आहे. पण ज्यांना माहिती नाही आणि ज्यांची समजून घेण्याची इच्छा नाही, कूलची एक विपरीत व्याख्या जे करतायत त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर आवडला असेल तर शेअर नक्की करा. अशा तुमच्या कूल दाखवण्यासाठी जी जी धडपड चाललेली आहे अशा सगळ्यांना शेअर करा हे नक्की सांगेन. धन्यवाद. पुन्हा भेटूच.